हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांना आपल्या पुन्हा एकदा छोट्याशा व्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आत्ता जस्ट संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि मी आत्ता व्लॉग कर शूट करण्यासाठी घेतलेला आहे व्लॉग. तर मग म्हटलं दिवसभर तर काही झालं नाही, काही कामं व्यस्त होते. आणि इथं बघा मुलांचं काय चाललंय मी तुम्हाला दाखवते.
हाय बघा तुम्ही माझे कलर बघा तुम्ही माझे कलर कोणाला असं आवडलं तर.
हे बघा, इथं बघा सोनूने किती मस्त असं पेंटिंग केलंय. इथं बघा विशालचं पण काहीतरी चाललंय. आणि आज विशाल आहे ना हे कलर घेऊन आलाय. पहिले त्याला ड्रॉइंगचे होतं दुसरं भरपूर असे कलर, पण त्याला ना असले आणायचे होते. तर त्यांनी साक दिवसभर आज काय पेंटिंगच चाललंय, तर मग तेच चाललंय त्यांचं बघायचं काम. आणि इकडं बघा इकडं पसारा करून ठेवलाय सगळं, इकडं उचकून ठेवलंय. आणि हे बघा इथं आम्ही टी व्ही शूट केला आहे आणि मस्त असा चिकू बंटी लावलं इथं, कार्टून लावले आणि ते टी व्ही पण बघतायत आणि ड्रॉइंग पण करतायत. तर विशाल तू दुपारी ड्रॉइंग केलेलं दाखव बरं, दाखव ना कसं केलं होतं. ह्याच्यात होतं, ह्याच्यात हा बघ. त्यांनी ना मम्मी पप्पा सोनू सगळेच काढले आणि त्याला पण कलर दिलाय मस्त, तुम्हाला दाखवते. आणि आज काहीतरी वेगळंच नवीन चाललंय त्याचं. हा बघा. आणि आता कोणते मम्मी पप्पा आहेत त्यातले दाखव बरं.
हे नाही का, हे मम्मी आणि सोनी आणि पप्पा ही सण.
हम्म हम्म हां हां हां
रात्री आपण गावाला गेलो बघ.
हां छान आहे मग, मस्त नाही का. काय करतो तू?
बघ मला खोटं भेटला आता.
हां तर इथं त्याचं पेंटिंग करायचं काम चाललंय. एका अर्ध त्याला गोष्टीचं जे आवड लागली ना तीच गोष्ट त्याला करायची असते. आणि तर छान मस्त पेंटिंग चालू आहे त्यांचं. चला तर तर त्यांचं मस्त असं पेंटिंगचं काम चाललंय. आणि त्यांना लाईट जे फोकस आहेत ना तर ते एकदम असं चेहरा आले ना तर वेगळंच असं व्यवस्थित व्हिडिओला क्लिअरिटी येत नाही आहे. आणि शक्यतो मी जास्त संध्या संध्याकाळचीच श शूट करते जास्त करून, कारण दिवसभर काही वेळ मिळत नाही. आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे, आता स्वयंपाकाला लागणार आहे मी. आणि हे गेलेले आहेत बाहेर अक्कीच्या इकडं, म्हणजेच माझी बहीण, मी तिला अक्की म्हणते. तर तिच्या मुलांना आणायला गेले ते अस्मिताला आणि विश अमरला. तर ती गेलेली आहे गावाला.
गावाकडं. तर ते दिवसभर शाळेत गेलते मुलं, तर मग म्हटलं चला आता घेऊन या त्यांना. ते गेले तर आणायला. तर बराच वेळ झाला आहे, लांब आहे त्यामुळं उशीर होतोय. तर मग म्हटलं चला तवर स्वयंपाकाला लागते, आता येतीलच. पण आल्याच्या नंतर मी तुम्हाला त्यांना पण दाखवते आणि थोडं शूट केलं तर त्या करते आणि ओळख पण करून देते. आता हळूहळू सगळ्यांची ओळख करून देईन मी व्लॉगमध्ये. तर व्लॉग आपले व्हिडिओ नक्कीच पाहत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा. शक्यतो जास्त सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओ बनवायचा म्हटलं की सबस्क्राईब तर पाहिजेच पाहिजे. आणि व्हिडिओ ना एकदम असा जवळून शूट करते ना मी, तर एकदम असा ह्याच्यामध्ये येतं ते व्हिडिओ, एक क्लिअरिटी अशी एकदम फोकस येते येते. आणि काय होतं काय माहिती, आवाज वगैरे आता आवाज यायला लागला व्यवस्थित, पण हे येत नाही बाकीचं, क्लिअरिटी दिसत दिसत नाही. तर मी नक्कीच प्रयत्न करेन की व्हिडिओ का असं होतंय. तर भेटूया चला नंतर थोड्या वेळात. दिसतात का आपण? छान छान दिसतात ना. कोण आहे? विशाल आहे?
हा.
विशाल नाही का? व्हिडिओ चाललाय आमचा, थोडा राहिला होता बाबा. आमरे झोपली का? आमरी लयच गोरी दिसायला लागली.
हाय, नमस्कार.
नमस्कार. दीदीला दाखवायचं का?
मी आमरीला मारते.
हा तसं नाही करायचं, झोपू दे त्याला, झोपू दे आता.
थांब ना परत. हाय, नमस्कार. Like and subscribe.
हम्म.
आता मी तू पण कर.
थांब तू असा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.
अमर झोपलाय ना.
अमर झोपलाय बघ.
हम्म.
दीदी
दीदी भैया आले, पण मग नंतर लाईट गेली, मग आम्ही जेवण केलं नाही का.
हम्म.
हम्म.
बाय, आता घरी जा तुम्ही.
त्याच्यामुळं मग काही <laughs> तुम्ही घरी जा, ते म्हणते तुम्ही घरी जा. तसं नाही बनायचं, आपण व्हिडिओ मध्येच ना. तुम्ही पण झोपा आता, आम्ही पण झोपू नाही का.
तुम्ही पण झोपा.
आता झोपायचं तयार झालंय.
बाय. तुम्ही तुम्ही नाही का आता रात्रीचे नाही का नऊ वाजले आणि नाही का रात्री नाही का आणि बरं शाळेत जायचंय आपल्याला.
इथं अमर दादा आला. हा
मग मला जायचंय शाळेत, शाळेत जायचंय, शाळेत सकाळी जायचंय.
हा रात्री नाही, सकाळी शाळेत जायचं असतं सकाळी. हा हा.
तुम्ही नाही का एक लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट.